नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले केस जे आहेत घनदाट, सुंदर, लांबसडक तर राहावे असे आपल्याला वाटतेच, परंतु आपले केस अकाली पांढरे देखील होऊ नये याकडे देखील वाढत्या वयात आपले लक्ष लागलेले राहते. परंतु वाढत्या वयातच काय, आजकाल तर लहान लहान मुलांचे जे केस आहेत हे देखील पांढरे व्हायला लागले आहेत. कारण मुली मुली आज तेल लावणे म्हणजे पसंतच करत नाहीत. मला तेल लावायचे नाही, मला असेच केस आवडतात, मी तेल लावणार नाही, मला बाहेर जायचे आहे, अशी विविध कारणे सांगून मुले तेल लावायचे टाळतात आणि यामुळे तरुण वयातच केसांच्या विविध समस्यांना यांना तोंड द्यावे लागते. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या जरी केसांना या समस्या असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल, केस अकाली पांढरे झाले असतील, केस गळत असतील, तुटत असतील किंवा अगदी झाडूसारखे पातळ देखील झालेले असतील व केसांच्या टोकांना खालून दोन तोंडे फुटले असतील, यालाच आपण सरळ साध्या भाषेमध्ये उंदरी लागणे असे देखील म्हणतो. तर अशा सर्व समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा रामबाण आणि घरगुती उपाय घेऊन आले आहे की या चमत्कारिक उपायाने शंभर टक्के आपल्याला फायदाच होणार आहे आणि वारंवार तुम्हाला हा उपाय करावा देखील लागणार नाही. फक्त आठवड्यातून एक वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील आठवडाभर तुम्हाला दुसरे तिसरे काहीही लावण्याची गरज लागणार नाही व तरी देखील आपले केस वाढतील, सुंदर घनदाट होतील व केसांच्या समस्या तर तुम्ही विसरूनच जाल. तर असो, तर आता यासाठी येथे मी अर्धी वाटी भरून खोबरेल तेल एका लोखंडाच्या पात्रात टाकत आहे आणि यासाठी लोखंडाच्या पात्राचाच वापर करा, कारण यामुळे लोहतत्व देखील या तेलामध्ये उतरतात आणि जी आपल्या केसांना आयनची कमतरता आहे ती भरून निघण्यास यामुळे मदत होते. आणि हा जो उपाय आहे ना तुम्हाला अगदी साधा आणि सोपा वाटणार आहे, परंतु याचे गुण बघाल ना तेव्हा तुम्ही म्हणाल की मॅडम काय उपाय दाखवला, अगदी साधा परंतु खूप प्रभावी आहे. आणि तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगाल की आमचे केस खूप सुंदर झालेत व वाढायला देखील लागलेत. तर या तेलामध्ये आपल्याला साधारण अर्धी वाटी तेलामध्ये दीड चमचा भरून घरची हळद पावडर टाकायची आहे. यासाठी घरच्या हळद पावडरचा वापर करा, कारण मी तर दाखवते परंतु बरेच लोक आहे ना घरातले वस्तू वापरत नाहीत, कंटाळा करतात आणि यामुळे होते काय, आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळत नाही आणि मग मला कमेंट करून म्हणतात की तुम्ही काय उपाय दाखवला, तुमच्या उपायाने मला फायदा झाला नाही. तर मित्रमैत्रिणींनो, जे मी सांगते ना ते पूर्णपणे व्यवस्थित लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो.
कारण जर तुम्ही बाहेरची हळद घेतली, त्यामध्ये जर केमिकल्स असतील, दुसरा तिसरं काही वापरलेलं असेल, भेसळ असेल, तर यामुळे फायदा होईल का? होणार नाही. आणि तुम्ही म्हणाल तुम्हीच हा उपाय दाखवला आणि फायदा झाला नाही. आणि मंद आचेवर हे याप्रमाणे हलवून हलवून छान गरम करून घ्या. हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. जोपर्यंत या हळदीचा रंग जो आहे पूर्णपणे काळा होत नाही तोपर्यंत मंद आचेवरच हे आपल्याला याप्रमाणे गरम करत राहायचे आहे. उपाय अगदी साधे असतात, परंतु याचे नियम जे आहेत हे व्यवस्थित कटाक्षाने पाळले तर आपल्याला याचा शंभर टक्के अगदी पंधरा दिवसात फायदा होतो. हे बघा, या तेलाचा जो रंग आहे हा बदलायला लागला आहे. याचा रंग पूर्ण चारकोलप्रमाणे तयार व्हायला हवा, इतपत आपल्याला हे मंद आचेवर छान गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, याचा रंग पूर्णपणे बदलला आहे. येथे आपण गॅस बंद करून तेल थंड होऊ द्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे हे नॉर्मल कोमट झाले की यामध्ये याप्रमाणे जो देशी कापूर मिळतो याच कापूरला आपण भीमसेनी कापूर या नावाने देखील ओळखतो. या कापूरची फक्त एक वडी याप्रमाणे हाताने थोडीशी बारीक करून टाकून द्यायची आहे. लगेचच याची पावडर होते. कोमट असताना टाका, म्हणजे हे छान मिक्स होऊन जाईल. आणि यानंतर हे गाळून घ्यायचे आहे. आणि याप्रमाणे तयार झालेल्या तेलाने आठवड्यातून फक्त एक वेळेस रात्री झोपण्यापूर्वी केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान मसाज करून घ्या व सकाळी जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवा. अवघ्या दोन वेळेसच्या वापराने म्हणजेच पंधरा दिवसातच तुम्हाला यापासून नक्कीच फायदा जाणवेल. पासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या तेलाचा वापर करू शकतात. यामुळे नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळेल. केसांच्या ज्या समस्या आहेत त्या सहजतेने पूर्णपणे कधी निघून गेल्या हे देखील आपल्याला कळणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व इतरांपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील जास्तीत जास्त याचा फायदा व्हायला हवा. धन्यवाद.